मोदी सरकारचा महत्त्वाकांक्षी बुलेट ट्रेन प्रोजेक्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. संपूर्ण भारतामध्ये बुलेट ट्रेनच्या माध्यमातून रेल्वे मार्गांचे जाळे तयार करायचे आणि वाहतुकीचा वेग वाढवायचा हे मोदी सरकारचे उद्देश आहे. बुलेट ट्रेन प्रोजेक्ट अंतर्गत मुंबई ते अहमदाबाद असा पहिला मार्ग तयार करण्यात येतो आहे. तर याच Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुंबई ते अहमदाबाद असा पाचशे आठ किलोमीटर लांबीचा हा बुलेट ट्रेन प्रकल्प असणार आहे. महाराष्ट्रातील मुंबईपासून गुजरातच्या अहमदाबादपर्यंत जाणाऱ्या या बुलेट ट्रेन मार्गावर बारा स्टेशन असणार आहेत. हे बारा स्टेशन असे असणार आहेत: मुंबई, ठाणे, विरार, बोईसर, वापी, बिलीमोरा, सुरत, भरूच, वडोदरा, आनंद, अहमदाबाद आणि साबरमती. मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथे तीन मजली अंडरग्राऊंड स्टेशन उभारण्यात येणार आहे. साबरमती स्टेशन इथे ही बुलेट ट्रेन थांबणार असून अहमदाबाद मेट्रोला साबरमती स्टेशन जोडण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी एकूण एक लाख कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. यात चोवीस बुलेट ट्रेन भारताला मिळणार आहेत. जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीने या प्रोजेक्टसाठी आर्थिक गुंतवणूक केली असून प्रकल्पाची उभारणी भारतीय रेल्वे आणि France railway company S N C F या दोन संस्था करणार आहेत. मुंबई अहमदाबाद मार्गावर चालणाऱ्या या बुलेट ट्रेनची सर्वाधिक स्पीड साडेतीनशे किलोमीटर प्रति तास एवढी असणार आहे. सध्याच्या घडीला मुंबई ते अहमदाबाद हे अंतर पार करण्यासाठी सात ते दहा तासांचा वेळ लागतो. बुलेट ट्रेनच्या माध्यमातून हा वेळ दोन ते तीन तासांवर येणार आहे. भारतामधील वाहतूक क्षेत्रात क्रांती घडवून आणणारा हा प्रकल्प असणार आहे. भारतामध्ये पाच मार्गांवर बुलेट ट्रेन चालवण्यात येणार असून मुंबई ते अहमदाबाद हा त्यातील पहिला टप्पा आहे. देशातील उद्योगांना आणि पर्यटनाला बुलेट ट्रेन प्रोजेक्टमुळे मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्य उद्योगाच्या बाबतीत देशामध्ये आघाडीवर आहेत. आर्थिक राजधानी मुंबई व महाराष्ट्र आणि गुजरात बुलेट ट्रेनच्या माध्यमातून जोडल्यास याचा मोठा फायदा दोन्ही राज्यांसोबत देशाच्या अर्थव्यवस्थेला होऊ शकतो, असा अंदाज सरकारने व्यक्त केला आहे. जपानमधील सेंदाई आणि कांजव येथील शिंकासेन बुलेट ट्रेनच्या डेपोप्रमाणे ठाणे, सुरत आणि साबरमती येथे डेपो तयार करण्यात येणार आहे. त्यातील ठाणे डेपो हा साठ हेक्टर परिसरामध्ये असणार आहे. दोन हजार वीसमध्ये या प्रकल्पाचे काम सुरू झालं असून दोन हजार सव्वीसमध्ये सुरत ते बिलीमोरा असा पन्नास किलोमीटरचा पहिला टप्पा सुरू होण्याची अपेक्षा आहे. संपूर्ण प्रकल्प गुजरातमध्ये दोन हजार सत्तावीसला आणि महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठ्ठावीसला पूर्ण होण्याची शक्यता आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारा हा प्रकल्प मुंबई ते दिल्लीपुरता लिमिटेड नसून दुसऱ्या टप्प्यामध्ये अहमदाबाद ते दिल्ली असा बुलेट ट्रेन प्रकल्प सुरू केला जाणार आहे. अहमदाबाद ते दिल्ली असा एकूण आठशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असणार आहे. अहमदाबाद ते दिल्ली हे अंतर तीन ते चार तासात पार करणे बुलेट ट्रेनमुळे शक्य होणार आहे. सध्याच्या घडीला हेच अंतर पार करण्यासाठी बारा तासांपेक्षा अधिक वेळ लागतो. या मार्गावर सुद्धा साडेतीनशे किलोमीटर प्रति तास या स्पीडने बुलेट ट्रेन धावणार असून याचा ॲव्हरेज स्पीड अडीचशे किलोमीटर एवढा असणार आहे. वाजपेयी सरकारच्या काळात मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई या चार महानगरांना जोडणारा सुवर्णभुज महाप्रकल्प सुरू करण्यात आला होता.
देशातील चार महामार्गांना आपसात जोडून उद्योगवाढीसाठी या महामार्गाचा वापर केला जाणार होता. वाजपेयी सरकारने सुरू केलेला हा प्रकल्प पुढे पूर्ण झाला आणि आज हा महामार्ग देशाच्या औद्योगिक क्रांतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो आहे. देशामधील या चार महानगरांना आणखी जलद गतीने जोडण्यासाठी काँग्रेस सरकारच्या काळात बुलेट ट्रेन प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली होती. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी या प्रकल्पाचे काम सुरू केले. मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि चेन्नई या चार शहरांना बुलेट ट्रेनच्या माध्यमातून जोडून वाहतूक, औद्योगिक विकास आणि पर्यटन वाढ करण्याचा मोदी सरकारचा मानस आहे. मित्रांनो, हा प्रकल्प भारतासाठी गेम चेंजर ठरणार असून चीन, फ्रान्स, इटली या देशानंतर बुलेट ट्रेन सुरू करणारा भारत हा मोठा देश असणार आहे. बुलेट ट्रेनमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होईल असं एक्सपर्ट सांगतात. ना केवळ वाहतूक पण उद्योगाचं एक भक्कम नेटवर्क बुलेट ट्रेनमुळे उभं राहणार आहे. देशासाठी गेम चेंजर ठरणाऱ्या या प्रकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.